नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात जनजीवन विस्कळीत, अनेक ठिकाणी वाहतुकीसाठी मार्ग बंद. लाडक्या बहिणींना सरकारचं मोठं गिफ्ट, रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात तीन हजार जमा होणार. आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून गोंदिया विधानसभेतील भाजपचे माजी आमदार रमेश कुथे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत पक्षात प्रवेश केला. बिनशर्त पाठिंबा देणारे आता स्वबळाची भाषा करतात, एकाच महिन्यात भूमिका बदलली, संजय राऊतांचा राज ठाकरे यांना टोला. मुंबईतील रोजगारावर मराठी माणसाचा हक्क, मिलिंद देवरांचं मुख्यमंत्र्यांना पत्र.